हे काय रात्री पडलेत का?
रात्री 7 वाजता, 7 ते 8 पर्यंत.
जे ढगाळ वातावरण आलं ते.
ढगाळ पाऊसच होता बघ बघा, वादळण कावदान ढगाळण सगळं पूर्ण म्हणजे एकदमच अर्धा तास तुम्हाला सांगतो चक्रीवादळच होत.
किती आपलं? किती बाग आहे आंब्याची आपली सगळी इथं?
आमची 1 हेक्टर आहे.
किती वर झालं?
त्याला जवळ 27-28 वर्ष झाले.
बरं, झाड किती आहेत एकूण सगळे?
झाड जवळजवळ 75% झाड
75. कुठल्या कुठल्या आंब्याच्या वर?
हुरे नेकनूरचा, तोतापुरी, म्हणजे कलमी जुना आणि लालबाग.
ते काल 2 दिवस ढगाळ वातावरण, त्याचा काय परिणाम?
याच्यात पूर्ण जवळ 60% गळ झाली.
काल इकले ना, उद्या मध्ये पडले होते आंबे परत.
कसं असतं, ज्या 8 दिवसात पूर्ण तुम्हाला सांगतो 60% आंबा खलास झालाय. ढगाळ वातावरणात काही राहिलंच नाही आणि राहिलं साहिलं रात्रीच्या कावधानात बी ह्या काही हे बघा तुम्ही कशी सगळी ही झाली.
चालतंय. अरे कट कर. काय नाव तुमचं?
महादेव जाधव, राहणार लिंबागणेश.
काय नेमकी परिस्थिती आंब्याची सध्या?
काय 8 दिवसात चढ उतार चढ उतार तापमानाचं होऊन आबाळाची परिस्थिती तयार झाली. 2-4 दिवसात मागच्या जवळजवळ 60% आंबा खलास झाला आणि राहिला सोयला होता तर रात्री एक तासभर अर्धा तास चक्रीवादळ सुटलं आणि त्याच्यात एक तास हलका मोठा पाऊस झाला आणि त्याच्यात राहिलेले सगळे सुपडा साफ झाले. राहिलेले ह्यात तर बघा तुम्ही तर समक्षाच आहे कुठली आणि ह्याची परिस्थिती बघून आम्हाला जर शासनाची काही मदत मिळाली तर पंचनामे करून आम्हाला जे काय बाबा होईल तर तेवढी मदत झाली पाहिजे.
किती झाड आहेत साधारणतः बागेत?
75% झाड आहेत, 1 हेक्टर क्षेत्र आहे.
कुठल्या कुठल्या प्रकारची वाण, कुठल्या कुठल्या आंबे?
तोतापुरी आहे, नेकनूरचा हुर आंबा आहे आणि लालबाग.